आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नविन कपडे घेतले नाही म्हणून रागाच्या भरात घरून निघून गेलेला 8 वर्षीय मुलाला पोलिसांनी केले सुखरूप घरच्यांच्या हवाली. मालेगाव. रुद्ररक्षणाय खलनिग्रहणाय हा याचा प्रत्यय आला असून मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरीसह पोलिसांनी पुन्हा सिद्ध केले आहे की आपली यशस्वी जबाबदारी. झाले असे की फक्त नविन कपडे न दिल्याच्या रागातून मालेगाव तालुक्यातील 8 वर्षाचा मुलगा घरातून रुसून निघून गेला आणि बेपत्ता झाला. पण रुद्ररक्षणाय खलनिग्रहणाय या वाक्याचा खरा प्रत्यय देत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली तब्बल 8 तासांच्या शोध मोहिमेनंतर हा मुलगा सुखरूप सापडला. मुलाचे वडील संतोष अहिरे यांनी तक्रार दाखल करताच पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी धाव घेतली. काही दिवसांपूर्वी वडनेर दुमाला येथे 4 वर्षांच्या मुलावर बिबट्याने हल्ला केलेली घटना ताजी असल्याने पोलिसांनी या प्रकरणात विशेष दक्षता घेतली होती. ड्रोनच्या मदतीने शेतशिवार पिंजून काढले होते. शेवटी 5 किलोमीटर अंतरावर लहानगा ऋषिकेश शेतात लपलेल्या अवस्थेत सुखरूप आढळून आला. नविन कपडे न मिळाल्याच्या रागातून घर सोडलेला ऋषिकेश सुखरूप घरी परतला. पोलिसांच्या कर्तव्यदक्षतेला पालकांनी, ग्रामस्थांनी मनापासून सलाम केला. खरोखरच रुद्ररक्षणाय खलनिग्रहणाय हे वाक्य पोलिसांनी कृतीतून सिद्ध केलं आहे हे नक्की. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने.
Okay, start.
रागेवरून बसला होता. तर त्या रागामध्ये तो रागेवरून बसला होता. सर्वांनी शोधून त्याला सुखरूपपणे त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात दिलेला आहे आणि तो आता सुखरूप आहे. सर्व मी या निमित्ताने सर्व तालुका पोलीस स्टेशनची टीम आणि त्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी, गावातील सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, त्यांची सर्व सदस्य टीम या सर्वांनी शोध मोहिमेमध्ये फार शिताफीने भाग घेतला होता. सर्वांचं मी त्यांच्या कुटुंबियातर्फे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद करतो. धन्यवाद.